नमस्कार यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत व्हेज बिर्याणी. याच्यासाठी हा बासमती तांदूळ घेतलेला आहे आणि आपल्याला आवडेल तशा भाज्या ज्या अवेलेबल आहेत ह्याच्यामध्ये मी आलू, सिमला मिरची, अद्रक लसूण, टोमॅटो, फ्लावर, फ्रेंच बीन, वाटाणा, हिरवी मिरची, गाजर आणि आवडेल तर वांगे घेऊ शकता. याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार पनीर किंवा सोयाबीन पण टाकू शकता. ह्या सर्व भाज्या धुवून आपण कट करून घेणार आहोत आणि हा बासमती तांदूळ अर्धा तास पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत, जेणेकरून तो चांगला मोठा होईल आणि सुटसुटीत होईल. आपण सगळ्या भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. हे अद्रक लसूणची पेस्ट आहे, आलू पाण्यात ठेवला म्हणजे तो लाल पडू नये म्हणून, आणि सोयाबीन चंक्स भिजवून मिठा गरम पाण्यात भिजवून घेतलेले आहेत. आता आपण र तांदूळ शिजवून घेऊया. त्यासाठी एक पातेले ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तेल गरम केलं आहे आणि खडे मसाले, तेजपान, इलायची आणि लवंग टाकलेले आहे. तीन वाट्या तांदूळ घेतले आहे. तीन वाट्या तांदळासाठी मी दीड या मापाने दीड तांब्या पाणी घेत आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण त्याच्यामध्ये तांदूळ टाकून घेऊया. पाण्यामध्ये मीठ आणि लिंबू टाकलं आहे. लिंबामुळे तांदळाचे दाणे असे सुटसुटीत होतात आणि मोठे लांब लांब दिसतात. आता हा तांदूळ नव्वद टक्के शिजवून घ्यायचा आहे आपल्याला.
तू दादा
आपला राईस शिजत आलेला आहे, तोपर्यंत आपण कांदा आणि काजू बदाम तळून घेऊया.
एकदा डिव्हिजनचं चॅप्टर कर तेवढा फक्त, बाकीचं पुन्हा कर. अजिबात चालू केलं का रे?
हो, कांदा चांगला तळून घेऊया आणि त्याच्यासोबत आलू आणि फ्लावर पण तळून घेतला तर ते अजून छान लागतं. कच्चा ह्याचा फ्लेवर थोडासा वेगळा येतो आणि पटकन आपल्या बिर्याणीला वाफ आणून घेता येते.
आता आपला राईस ते शिजत शिजत आलेला आहे, तोपर्यंत आपण दही घेऊया. हे दही फेटून घ्यायचं आहे, घरी घरी बनवलेलंच दही आहे. याच्यामध्ये आपण बिर्याणी मसाला, एक चमचा बिर्याणी मसाला. ही बिर्याणी मी जास्त बनवत आहे प्रसादासाठी, बाप्पाच्या शेव प्रसादासाठी बनवत आहे, त्याच्यामुळे मी थोडं जास्त प्रमाण घेतलेलं आहे. आणि एक चमचा लाल तिखट, मीठ आणि ह्या सर्व भाज्या आपण ह्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायच्या आहेत दह्यामध्ये. दही चांगलं मिक्स करून, सिमला मिरची, फ्रेंच बीन, हे छानपैकी मॅरिनेट झालेलं आहे, पूर्ण मिक्स करून घेतलेलं आहे. आपण आता तेलामध्ये तेल गरम करून घेऊ आणि त्याच्यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकूया, मिरच्या टाकून घेऊ, थोडंसं हिंग. हे चांगलं भाजलं की आपण हे जे तयार केलेलं सगळं भाज्यांचं मिश्रण आहे ते आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊ. हे ता तेलात चांगलं परतून घ्यायचं आहे, ह्याला छानपैकी तेल सुटतं. आणि मी ह्याच्यामध्ये कोणताही कलर किंवा हळद काही ॲड केलेले नाही आहे. पूर्ण दही आणि ह्याचं मिश्रण पूर्ण भाज्यांचं आटलेलं आहे आणि छानपैकी ह्याला तेल सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता आपला राईस राईस पण छान तयार झालेला आहे. आता आपण याला वाफ देण्यासाठी आपण एका मोठ्या पातेल्यात पण घेऊ शकतो किंवा आपल्याकडे चिनी मातीचे भांडे असेल तर त्याच्यामध्ये पण घेऊ शकतो. राईस आपला छान असा मोकळा मोकळा झालेला आहे. हे मातीचे भांडे आहे, याच्यामध्ये आपण याला वाफ देणार आहोत बिर्याणीला. याच्यामध्ये भाज्या थोड्या टाकून घेऊया अगोदर खालच्या साईडला आणि त्याच्यावरच आपला राईस टाकायचा आहे. एक थर आपण राईसचा दिला आहे, त्याच्यावर आता आपण तळलेला कांदा आणि काजू बदाम टाकतो.
आणि परत एक थर आपण त्याच्यावर भाजीचा देणार आहोत. परत एक असा थर राईसचा. हे छोटं भांडं आहे, त्याच्यामध्ये पूर्ण काही बसणार नाही. मी पातेल्यात देणार आहे दुसऱ्या वाफ, पण याच्यामध्ये तुम्हाला दाखवण्यासाठी याच्यात वाफ देत आहे. याच्यावर बिर्याणी मसाला थोडा टाकून घ्यायचा आहे आणि मीठही थोडं टाकायचं की आपण राईसवर थंड पाणी टाकल्यामुळे त्याच्यातलं मीठ निघून जातं. पुदिन्याचे पुदिना आहे, टोमॅटो आणि गाजरचे काप किंवा अजून तुम्हाला आवडेल असे कांद्याचे काप तुम्ही ह्याच्यावर ठेवून थोडंसं मीठ टाकून ह्याच्याला यावर आता थोडंसं तूप सोडायचं आहे आणि छान वाफ येऊ द्यायची आहे. बाजूने थोडं तूप सोडू जेणेकरून आपल्या भांड्याला चिकटणार नाही. हा कलर नाहीये, हे बीट खिसून मी त्याचं ज्यूस बनवलेला आहे. हे साईडनं आपण थोडं थोडं सोडून देऊ. आणि हे हळदीचं पाणी आहे, याच्यामध्ये कोणताही कलर वापरला नाहीये. आणि याला आता पूर्ण झाकण ठेवून आपण वाफ घेऊया. याच्यावर झाकण ठेवून आपण दहा मिनिटं वाफ घेऊन वाफ घेऊया. हे तव्यावर आपण पाच मिनिटं तव्यावर ठेवलेलं आहे स्लो गॅसवर आणि पाच मिनिटं तसंच भांडं आपण गॅसवर ठेवलं होतं. आता बघू शकता बिर्याणीला छानपैकी वाफ आलेली आहे. आता आपली बिर्याणी तयार आहे. व्हेज बिर्याणीला टाइम लागतो पण ती खायला पण चविष्ट असते. आणि अशा प्रकारे आपली बिर्याणी तयार झाली आहे. रेसिपी आवडल्यास चॅनलला नंदिनी किचन फूडला लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका.